हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तोंड माझं सुजलेलं दिसत असेल, झोपून उठले आता सकाळच्या 9 वाजलेत. म्हटलं आज चिमणीचं ना सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं, म्हणूनच हा ब्लॉग बनवत आहे. आता सकाळच्या 9 वाजलेत आणि चिऊ तर आत्ता उठले. तिचं झोपाचं काहीच टेन्शन नाही. संध्याकाळी ना रात्री 11-12 वाजेपर्यंत झोपते, पूर्ण रात्र मस्त झोप घेते आणि सकाळी 8 वाजता कधी कधी उठते, कधी कधी 9 वाजता. तर आज तिनं 9 वाजता उठलेली आहे. तुम्हाला मी दाखवते. मग चिमणीचं सकाळपासूनचं म्हणजे 11 वाजेपर्यंत कसं रुटीन चालतं, उठल्यापासून काय आमचं चालू असते ते तुमच्यासोबत आज शेअर करावं म्हटलं, म्हणूनच हा ब्लॉग बनवते. मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चिवताईचं सकाळचं रुटीन बघा. मी आधी चिमणी दाखवते कशी बघायला बघा उठून. गुड मॉर्निंग बाबुडे, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बाबुडे. आलशी आलशी आलशी. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चिवसोबत आपला दिवस कसा, दिवस नाही सॉरी, चिवताईसोबत आपलं सकाळचं रुटीन बघा कसं जातंय. असं पूर्ण काम वगैरे पडलंय, कारण का तर आता 9 वाजलेत पण मी काम नाही केलं. त्याचं कारण असं आहे की माझं सकाळी ना व्हिडिओ एडिटिंगचं काम असते, कारण का आता आमच्या इथं बॅकग्राऊंड नॉईस खूप जास्त आहे, त्यामुळे मला सकाळचंच टायमिंग असतं किंवा रात्री 11च्या पुढे, 11च्या पुढे तर मला जमत नाही, मी कंटाळून जाते. त्यामुळे मग सकाळ सकाळी लवकर मी व्हिडिओला व्हॉइस वगैरे ओव्हर करते, त्यामुळं मग सकाळी मला ते काम असते, त्यामुळे माझं काम काहीच नाही झालं. आता सगळं काम मी उरकते पटपट पटपट आणि चिवताईचं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
चिमणीची तर झोप झाली होती, पण माझ्यासमोर घरातलं एवढं मोठं काम राहिलं होतं. म्हटलं हिला खेळण्यामध्ये बिझी करायचं, मग राहिलेलं बाकीचं काम करून घ्यायचं. त्याच्यासाठीच ना मी अशा उशा लावल्या जेणेकरून ती पडणार नाही, कारण का तर ही लुडबुड कधी पण पडतंय. ही अजून 6 महिन्याची आहे, पण हिच्याकडे एवढी खेळणी झालीत की कुठं ठेवायचं आणि कुठं नाही, नुसता घरामध्ये राडाच असतोय खेळण्याचा. पण हिचं लक्ष मात्र खेळणे सोडून ना घरातली भांडी कुठं आहेत काय कुठं आहे याच्याकडे असते. तिला असल्यानं खेळायला आवडतं. तिचा पाणी प्यायचा जो छोटा ग्लास आहे ना त्याच्यासोबत तिला खेळायला आवडतं. म्हटलं हिला खेळणी घेऊन काय उपयोगच नाही, घरातलीच भांडी द्यावी म्हणजे त्यानं चापटापटी करत बसल खेळत. चिमणी तर सकाळ सकाळी खेळण्यामध्ये बिझी झाली होती. म्हटलं बरं झालं आता बसल्या तोपर्यंत आपण थोडंफार तर काम करून घ्यावं.
तिला थोडासा खाऊ बनवावं खायला, म्हणजे सकाळी सकाळी चारता येईल, नंतर आंघोळ पण घालता येईल. मी ना तिला सकाळी उठल्या उठल्या आधी डेंटॉनिकच्या गोळ्या देत असते 2, कारण आमच्या मॅडमना दात येण्यासाठी त्रास होणार नाही म्हणून आठवणीनं ना ह्या डेंटॉनिकच्या गोळ्या द्याव्या लागतात तिला. आणि तिला सुद्धा ना ह्या गोळ्या जास्त आवडतात, त्यामुळे ती आवडीने खाते. गोड अशा लागतात ना, मी पण ट्राय करून बघितलेत कशा लागतात, छान लागतात. आणि बापरे, इतकुशी डबी ना 80 रुपयाला भेटली. मम्मी मला बोलली की 20-30 रुपयाला येऊन जाईल, कारण तिच्या टायमिंगला बहुतेक त्या किमतीमध्येच येत असेल, त्यामुळे तिने मला 20-30 रुपये किंमत सांगितली. पण जेव्हा आणाय गेले ना तेव्हा 80 रुपयाला ती बॉटल होती. काय करावं, महागाईच एवढी वाढली की त्यांच्या काळामध्ये ज्या गोष्टी 10-20 रुपयाला भेटत होत्या ना त्या आता 80वर 100वर जात आलेल्या आहेत. असो, काही हरकत नाही, आता त्यात तर आपण काय करू शकत नाही. चिमणी मस्त अशी खेळत बसली होती. ती खेळत असली ना मला तिला सोडू वाटत नाही, कारण ती चिडचिड जेव्हा करते ना तेव्हा त्यासोबत खेळताच येत नाही. असा खेळायचा मूड असला ना मला काम असतं. चला, ह्या सगळ्या गोष्टी तर चालतच राहणार, पण काम आधी उरकून घ्यावं लागेल, कारण का आता चिमणीचे पप्पा जेव्हा येतील नंतर. सकाळी सकाळी खूप जास्त कामाचं टेन्शन असतं, काय सांगावं. त्या बायकांना माझा सलाम जे आपल्या लहान बाळासोबत ना पूर्ण घर हँडल करतात. तशी मी पण करते, पण मला चिमणीचे पप्पा खूप जास्त हेल्प करतात, त्यामुळे मला एवढं जाचत नाही. पण ज्यांना घरामध्ये कोणी हेल्प करत नाही ते सगळं मॅनेज करतात ना, खरंच त्यांना सलाम आहे. खरंच खूप जास्त धावपळ होते कामाची एकट्यांना. ते चिमणीच्या पप्पांना नाश्ता करून दिला होता, त्याचा राडा तसाच पडला होता किचनवर, तो उचललाच नव्हता. म्हटलं व्हिडिओ एडिट करणं आधी महत्त्वाचं आहे, नंतर ती घरातली कामे होतच राहतील. मग काय तेच आधी आवरायला घेतलं होतं, कारण मला चिमणीसाठी खाऊ बनवायचा होता. तसेच पाणी यायचं सुद्धा टायमिंग झालं होतं. पाणी आल्यानंतर तर नुसता गोंधळ सोडतो सगळ्या कामाचा. इथे ना मी चिमणीला खाऊ बनवण्यासाठी तांदूळ आहेत ना ते स्वच्छ धुवून उन्हामध्ये टाकून ना नंतर त्याला भाजून घेऊन मस्त अशी पावडर बनवून घेतली होती तांदळाची. तेच ना पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ना ते मिक्स करून तिला खायला बनवून चारते आणि तीही ती आवडीनं खायला लागले. आणि मी तर ना खूप जास्त खुश आहे, कारण मी पहिल्यांदाच तिला एवढं प्रेमानं काहीतरी खाताना बघितलेलं आहे. मला तिच्या खाण्याचं एवढं जास्त टेन्शन आलं होतं ना, पण तुमच्या सगळ्यांच्या हेल्पमुळे ना हे सगळं सोपं झालं. कारण मी सहज खाण्यावर तिचा एक व्हिडिओ बनवला आणि त्याच्यावर मला एवढ्या सगळ्या कमेंट आल्या, हे चार ते चार, हे नसेल आवडत ते नसेल आवडत. त्यानं माझी टूप पेटली आणि मग मी हा खाऊ बनवला, जो की चिमणीला एवढा जास्त आवडला की ते आवडीनं खाते आता. त्यामुळे तुमच्यामुळे ना माझं खूप मोठं टेन्शन ना दूर झालेलं आहे. त्यातल्या मी अर्ध्या रेसिपी तर अजून ट्राय पण नाहीत केल्या, मला त्यासुद्धा ट्राय करायच्या आहेत तिच्यासाठी. आणि खरंच thank you तुमच्या सगळ्यांना, कारण तुमच्यामुळे ना मला एवढ्या रेसिपी माहीत झाल्या. तशा YouTubeवर खूप जास्त रेसिपी शेअर केल्या जातात, पण मला ते बघण्याचा टाईमसुद्धा भेटत नाही, कारण का तर मी माझे व्हिडिओज हँडल करत असते, त्यामुळे मला टाईमच नाही भेटत. आणि तुम्ही बघू शकता चिमणी किती आवडीने हे बनवलेली पेज खात आहे भाताची. तसा मी तिला भात चारण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे, पण तिने खाल्लाच नाही. मिक्सरला बारीक करून सुद्धा मी तिला चारलेला आहे, पण ते नाही खाल्लं. पण हे काय माहिती ते आवडीनं खाते. असो, तिला कोणती तरी रेसिपी आवडली ते महत्त्वाचं आहे. बहुतेक तिला खरंच गोड आवडत नाही. मला खूप जणांच्या कमेंट आल्या, ताई तिला गोड आवडत नसणार, तर दुसरं काहीतरी ट्राय करून बघ. पण मला असं वाटायचं की मला गोड आवडते म्हटल्यावर तिला पण कदाचित गोडच आवडत असेल, पण हे कार्टून तर पप्पावर गेलंय. चिमणीच्या पप्पांना ना अजिबात गोड आवडत नाही, ते नमकीन वगैरे असल्याच गोष्टींचे जास्त शौकीन आहेत. तशीच ही चिमणी सुद्धा झालेली आहे. काय नाही, सगळे उगाचच मला बोलत असतात की चिमणी तुझ्यावर गेले, पण खरं तर चिमणी माझ्यावर नाही, तिच्या पप्पांच्यावरच गेले. असो, सगळे म्हणतातच ना पोरगी बापाचीच लाडकी असते, तसंच झालंय. आईने किती पण लाड करा, किती पण प्रेमाने चारा, पण चिमणीला मात्र पप्पाच लागतात.
आणि मला असं वाटतंय की ज्यांच्या ज्यांच्या घरी मुली असतील ना त्यांच्या घरची पण ही स्टोरी असेल सेम. नक्की मला कमेंट करून सांगा तुमच्यात सुद्धा असंच होतं का? खाऊ तर खायला लागले चिमणी, पण त्याचबरोबर गरमी एवढी वाढली की चिमणीला खूप जास्त पाणी पाजावं लागतं. तिला ना मी थोड्या थोड्या वेळाने ना पाणी पाजतच राहते. आणि चिमणी सुद्धा पान कोंबडी झालेली आहे, हिला पाणी एवढं आवडतं ना, ती टेस्ट करून बघते. दूध वगैरे तर मम्मी पाजत नाही त्या ग्लासमध्ये भरून, मगच प्यायला बघते. खरंच लेकरं ना आजकालची लईच हुशार झाले. तर चिमणीला तर माझ्यावर थोडासा सुद्धा विश्वास नाही. तिला असं वाटतं की मम्मी नक्कीच ह्या ग्लासमध्ये दूध वगैरे पाजेल मला, म्हणून तिने आधी जीभ लावून ना टेस्ट करून बघते की नेमकं काय आहे त्याच्यात, नंतरच प्यायला बघते. असो, तिचं म्हणणं तर बरोबरच आहे, कारण मी तिच्यावर एवढे बेहतरी इस्तेमाल केलेत ना तिला खाऊ घालण्यासाठी, त्यामुळे तिला माझा विश्वासच नाही राहिलेला असं झालं. मी तुमच्यासोबत शेअर नाही केलेलं ते, कारण तुम्ही पण बोलला असता की ताई नेमकं काय काय करते चिमणीसोबत, म्हणून मी शेअरच नाही केलं तुमच्यासोबत ते. खूप जास्त ट्राय केलं मी तिने काय तर खावावं ह्या गोष्टीसाठी, म्हणूनच मी ना थोडंफार व्हिडिओकडे दुर्लक्ष केलं, कारण मला फक्त एकच टार्गेट होतं की चिमणीनं काय तर खाल्लं पाहिजे, कारण मी जे काय करत आहे ते तिच्यासाठी करते, त्यामुळे ती हेल्दी राहावं असंच वाटतं मला कायम. चला, चिमणीचा खाऊ वगैरे चारून तर झाला होता. म्हटलं आता हिचं पोट वगैरे तर भरलेलं आहे, त्यामुळे ते आता थोडा वेळ तर खेळत बसेल, तोपर्यंत मी माझी आंघोळ वगैरे करून घेते. देवपूजा पण करायची आहे, गुरुवार आहे, म्हणूनच मी आधी आंघोळ वगैरे करून घेतली, त्यानंतर पहिल्यांदा पूजा वगैरे करून घेतली सगळी. आणि घरामध्ये पूजा केली ना वातावरण खरंच खूप छान होतं, मला ते आवडतं. त्यानंतर खुशबू भाभीचं उन्हाळी सामान करायचं काम चालू आहे. म्हटलं आता ही चिमणीला घेऊ लागते, म्हटलं आता हिला सुद्धा हेल्प करायला जावंच लागणार. स्वतःवर किती जरी जिम्मेदारी असली ना मला आवडतं असं दुसऱ्याची हेल्प करायला. आणि ही खुशबू भाभी ना चिमणीला खूप जास्त जीव लावते. मी तर तिला यशोदा मैयाच बोलते चिमणीची. ती तर चिमणीला घेऊनच बनवत होते, कारण मला तर तिला घेऊन बनवणं शक्य नव्हतं. मग मी माझं माझं बनवत होती, ती तिला घेऊन बसून बनवत होती निवांत. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी तोपर्यंत एक छोटासा व्हिडिओ क्लिप काढून घ्यावी तुम्हाला दाखवायला. माझं तर काम राहिलं होतं, म्हटलं पटकन उरकून घेतलं, कारण अजून चिमणीची आंघोळ होती, स्वयंपाक होता. मग उन्हाळी सामान थोडंफार करू लागून ना घरी निघून आले चिमणीला घेऊन, कारण चिमणी झोपेला आली होती. म्हटलं आंघोळ घातली ना ती निवांतवाणी झोपून जाईल, म्हणजे माझं राहिलेलं काम मला करता येईल. मग काय आल्या आल्या आधी तिची मालिश वगैरे करायला घेतली. मालिश तर मी तिची अजून पण करते, किती दिवसापर्यंत करते ते तर मला माहीत नाही, पण मी माझ्या परीनं करते, कारण हाडे वगैरे मजबूत होतात बोलतात ना, मग मी करते, मला मस्त वाटते तिची मालिश करायला. जास्त वेळा नाही करत दिवसातनं, पण आंघोळीच्या अगोदर एकदा करते मी तिची मालिश. आणि मालिश किती महत्त्वाची आहे ना ते मला आधी कळालेलं आहे, कारण चिमणी लहान असताना माझ्याकडून ना उघडली होती, मला तिची नीट मालिशच करता आली नव्हती. आणि चिमणी 2 दिवस ना खूप जास्त रडली, पण मला समजूनच आलं नाही. शेवटी ना त्या खुशबू भाभीनी ना मस्त अशी मालिश केली 2 दिवस तिची, मग ती सरळ झाली होती. मी सुद्धा ना चिमणीला सांभाळताना खूप जास्त चुक्या केलेल्या आहेत, पण चुक्यामधूनच मी खूप जास्त काही शिकलेले पण आहे. तरी तुमच्यासोबत ना खूप साऱ्या गोष्टी माझ्या आसान झालेल्या आहेत, ते तर तुम्हाला माहीतच आहे. मी तुमच्यासोबत सारखं शेअरच करते, तुमच्यामुळे मला हेल्प झाली म्हणून. तर मी हे सगळं फक्त बोलण्यापुरतं नाही बोलत, खरंच तुमची मला खूप जास्त हेल्प होती. तुमची एक कमेंट ना माझ्या लाईफमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. चिमणीला ना मी पटकन आंघोळ वगैरे घालून घेतली, त्याच्यानंतर म्हटलं तिचा थोडासा मेकअप करावा. मेकअप म्हणजे तसं काय नाही, आपलं पावडर बिवडर तेच आपलं सिम्पलच. आणि मेकअपसुद्धा मी जरा घाईमध्येच करायला घेतला, कारण हिला झोप आलेली होती, मला माहीत होतं. म्हटलं कधी पण झोपी जाईल, म्हटलं पटकन उरकावं, नाही तर नंतर चिडचिड करायला लागते ती जास्त झोप आल्यानंतर. आणि तुम्ही मला कायम बोलताना ताई चिमणीला किती मोठा टीका लावतेस, म्हणूनच म्हटलं मी आज तुमच्या पद्धतीने ना मस्त असा तिला छोटासा टीका लावते, ते पण माचीच्या काडीनं. मी बहुतेकच तिला पहिल्यांदाच असा छोटासा टिक्का लावला असेल, कारण मी तिला खूप मोठा टिक्का लावते. त्याचं कारण पण असं आहे की मला खूप जण बोलतात की मोठा टिक्का लावल्याने बाळाला नजर नाही लागत. आणि माझं पहिलं काम असतं चिमणीची सेफ्टी, त्यामुळे मला जे कोणी काही सांगेल ना चिमणीसाठी ते मी ऐकत असते. तिला मी लहानपणी डोळ्यामध्ये काजळ घालायची, त्याच्यावर सुद्धा खूप जास्त मला कमेंट यायच्या, ते सुद्धा मी बंद करून टाकलं, थोड्या दिवसच घातलं. आणि ते घालण्याचं कारण असं होतं की सगळी मला बोलायचे चिनी लोकांच्यासारखे तिचे छोटे छोटे डोळे होतील, म्हणून घाबरून आणि लावलं तिला काजळ मी. अहो भीती हो, खरंच तिचे छोटे डोळे झाले तर पुन्हा काय करायचं, अजून म्हणायची मम्मीनं माझे डोळे सुद्धा मोठे नाहीत केले, म्हणून घाबरून घातलं थोड्या दिवस मी तिला काजळ. तसं पहिल्या ह्या सगळ्या गोष्टी तर होत राहायच्या, पण आता सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी लोक इग्नोर करायलेत, काजळ वगैरे कोण लावाय बघत नाही. पण एक गोष्ट खरी मनापासून सांगू का तुम्हाला, मला पहिलंवालं कल्चरच खूप जास्त आवडतं, त्या पहिल्या सगळ्या गोष्टीच मला आवडतात. माझ्या लहानपणी जसं वातावरण होतं ना तसंच मला चिमणीला देऊ वाटतं बस. खरं तर ते सगळं आता शक्य नाही, कारण जमाना खूप जास्त बदलला आहे, पण मी माझ्या परीनं प्रयत्न करत असते तिच्यासाठी स्पेशल करण्याचं. तसं चिमणी काय खात नव्हती ना, त्या टेन्शनमध्ये मी जास्त ब्लॉग वगैरे अपलोडच करायला नाही बघितले मोठे. पण आता ना माझं टेन्शन थोडंसं कमी झालेलं आहे, कारण चिमणी आता थोडंफार खायला बघत आहे वरचं, त्यामुळे व्हिडिओकडे सुद्धा लक्ष द्यायचं ठरवलेलं आहे, कारण हे सगळं ना तिच्यासाठीच आहे. व्हिडिओजकडे सुद्धा ना दुर्लक्ष करून जमणार नाही, कारण जे लोक ना वर्ष वर्ष घालवतात ना ते मला 3 महिन्यामध्ये चिमणीच्या नशिबाने हासिल झालेलं आहे. त्यामुळे मी व्हिडिओजला सुद्धा इग्नोर नाही करू शकत आहे, पण मला चिमणीला सुद्धा बघायचं आहे, त्यामुळे मी तिला बघून जेवढं होईल ना माझ्याच्यानं तेवढं करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि तुम्ही सुद्धा ना माझ्या सगळ्या गोष्टी समजून घेताय ना, तेच खरं महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळेच आम्ही आज इथपर्यंत आहोत. खरं तर स्वामींनी तुमच्यासारखी माणसं आयुष्यात पाठवले ते खरं नशीबच आहे आमचं, कारण आजच्या जमान्यामध्ये कोणी कुणासाठी ना चांगला विचार नाही करत. तुम्ही कायम आमच्याबद्दल पॉझिटिव्ह असता आणि जरी कोणी वाईट कमेंट केली तर त्या कमेंटला सुद्धा तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करता, आणि त्याच्यावरूनच दिसून येतं की तुमच्या सगळ्यांचं आमच्या छोट्याशा फॅमिलीवर किती जास्त प्रेम आहे. आता मेकअप झाल्यानंतर चिमणीला कपडे वगैरे घालून मस्त रेडी केलं. म्हटलं आता तिला थोडंसं फिडिंग करावं म्हणजे ती झोपून जाईल, कारण आधीच तिला खूप जास्त झोप आली होती, त्यामुळे ती ना दूध पाजल्या पाजल्या झोपी गेली. आणि मी आई आहे, मला असा जुगाड करावाच लागतो, ती झोपत नाही ना एकटी, त्यामुळे मला असा तिला डोरेमॉन ठेवावा लागतो बाजूला, त्यामुळे तिला असं वाटतं की मम्मी बाजूला झोपलेली आहे. काय काय करावं लागतं की काय माहिती, कधी कधी माझंच मला हसू येतं की मी काय काय टोटके इस्तेमाल करत असते की काय माहिती वाटतं. चिमणीला कम्फर्टेबल वाटण्यासाठी ना मी काय पण करू शकते, त्यात काय तवा.
फायनली ना सगळी कामे झालेत आणि चिवताई झोपी गेले. मी तुम्हाला सकाळी 11 वाजेपर्यंत रुटीन शेअर करेन बोलले होते, पण आत्ता दुपारचे 1 वाजता आहेत आणि आता चिमणीचे पप्पा जेवण्यासाठी येतील. आज जरा उशीरच झाला, त्याचं कारण असं की म्हणजे खुशबू भाभीचे पापड्या वगैरे घालू लागायचं होतं, त्यामुळे आज लेट झालं. त्यामुळे मी जास्त शूटिंग वगैरे पण नाही केलं, थोडं थोडं मेन मेनच शूट केला आणि रुटीन संपवलं सकाळचं. चिवताई झोपी गेली, आता चिमणीचे पप्पा याच्या टायमिंगला उठेल तिनं, मग थोडंफार तिला खाऊ चारेन. फुल डेचा नाही ब्लॉग बनवते मी तुम्हाला, आता दुपारपर्यंतचाच हा ब्लॉग बनवलेला आहे. सकाळचं कसं चालतंय कसं नाही, त्यामुळे थोडे थोडीच कामं दाखवले, पूर्ण तर काय नाही दाखवलं, कारण पूर्ण दाखवायचं म्हटलं तर ब्लॉग एवढा मोठा होऊन जाईल की काय सांगू तुम्हाला, खूपच मोठा होऊन जाईल. त्यामुळे मी शॉर्टमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. चिमणीचं सकाळचं रुटीन कसं असतं, किती वाजता उठते, त्याच्यानंतर तिचं काय चालू असतं काय नाही, बस थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केला बस. मग हा छोटासा ब्लॉग चिमणीचा कसा वाटला नक्की सांगा, आणि तुम्हाला कसे ब्लॉग म्हणजे बघायला आवडतील चिमणीचे ते पण नक्की सांगा.
चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या आणि नक्की सांगा बरं का हा ब्लॉग कसा वाटला. चला मग बाय बाय, काळजी घ्या.